बोलू काय, सगळंच बोलून झालेलं आहे. माजी विद्यार्थी चळवळीचे उद्दिष्ट, माजी विद्यार्थी चळवळीची कार्यप्रणाली या सविस्तर चर्चा आमचे मार्गदर्शक सल्लागार प्रकाश मुळम यांनी केलेली आहे. विविध उपक्रम हाती घेण्यामागचं उद्दिष्ट एवढंच आहे की रत्नागिरी जिल्ह्यातील जवळजवळ 240 मराठी शाळा या बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत आणि त्यातूनच ही प्रेरणा आम्ही घेतलेली आहे. माजी विद्यार्थी चळवळ एकाच उद्दिष्टासाठी काम करते, ती म्हणजे आपलं एस. एस. माध्यमिक विद्यालय तारळ हे टिकलं पाहिजे आणि त्याचसाठी आम्ही दिवस रात्र काम करत असतो. इथे प्रकाशजी मुळम म्हणाले की ह्या माजी विद्यार्थी चळवळीसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अनेकांचे हातांचं योगदान आहे. मी आवर्जून उल्लेख करेन ते म्हणजे आमचे सल्लागार प्रमोद नारकर साहेबांचं. कर्मभूमी जन्मभूमी वेगळी, पण तो या मातीसाठी, या शाळेसाठी दिवस रात्र काम करत असतो. मुळात त्यांचं गाव आंगले, त्यांचं मामाचं गाव तारळ.
ते इथून आपल्या आंगले गावात सांगत असतात की माझी विद्यार्थी चळवळ किती महत्वाचा रोल पूर्ण करते, किती महत्वाचं काम करते आणि इथली काही ध्येय धोरणं ते तिकडे आपल्या गावामध्ये राबवण्याचा प्रयत्न करतात. हा जो लकी ड्रॉ सिस्टमचा आमचा जो उपक्रम होता त्यामध्ये सुद्धा प्रमोदजी नारकर साहेबांचं योगदान खूप महत्वाचं आहे. त्यांनी जवळजवळ माझ्या माहितीनुसार 20 पेक्षा 17 पावती बुकं संपवली, म्हणजे मे बी 25-27% त्यांनी आमचा हातभार उचलला ह्या लकी ड्रॉ सिस्टममध्ये. 200 पावती बुकं आम्ही छापली होती. खरंच वाखाणण्यासारखं काम आहे त्यांचं. त्याच पद्धतीने इथे आमच्या मंडळी चळवळीचे उपाध्यक्ष रमाकांत लोटकरजी खूपच म्हणजे LIC मध्ये कामाला आहेत. मी आवर्जून का असं उल्लेख करतोय की कोणाचा तरी समजा लॉकडाऊन नंतर, कोरोना नंतर प्रत्येकाला पैशाची गरज किंवा पैसा किती महत्वाचा, माणसं किती महत्वाची, माणसं आपली कोण, या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. तर जर समजा कोणाचा LIC मध्ये वगैरे क्लेम अडकला असेल तर आवर्जून तुम्ही रमाकांत दादांना फोन करू शकता. त्याच पद्धतीने इथे आमचा ज्याने ह्या माझी विद्यार्थी चळवळीसाठी आम्हाला फोन केला, आम्हाला तिथून प्रेरणा दिली, ते आमचे महेशजी बेडेकर. मुळात ही व्यक्ती कौशल्य विकास, बरोबर ना, रत्नागिरीमध्ये प्लेसमेंट जॉब सुद्धा ते प्रोव्हाइड करतात. माझ्या माहितीनुसार, म्हणजे मी ऐकलंय मोर दॅन 800 600 लोकांना त्यांनी नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली. म्हणजे त्यांच्या घरी महेशजी बेडेकर साहेबांमुळे रोजीरोटी म्हणजे त्यांचा उदरनिर्वाह चालत असेल. मग कोणाला 10,000, 15,000, 20,000, 25,000ची नोकरी त्यांनी उपलब्ध करून दिली, नोकरीची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. असं महत्वाचं आणि महान कार्य आमचे महेशजी बेडेकर करतात. का असं सांगतोय माहितीये का, की आपल्यामध्ये असे कितीतरी माझे विद्यार्थी असतील की जे ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, 12वी झाले, 10वी झाले आणि त्यांच्या हाताला रोजगार नाही. त्याच पद्धतीने इथे आमचा खजिनदार एकनाथ मुळम, या माणसाबद्दल बोलायला गेलं तर खूपच कमी आहे, कारण ही जी संकल्पना राबवल्यापासून तो पायाला 2 पाय तर आहेत त्याचे ऑलरेडी, तर तो 6 पाय लावून फिरत होता. कारण कुठली वस्तू कुठे घ्यायची, कधी घ्यायची, कुठं ठेवायची, या सगळ्या गोष्टी म्हणजे खजिनदारच असल्यामुळे त्याला जास्त आमच्यापेक्षा काम करावं लागतंय आणि दिवस रात्र काम करणार. आता कालचं तर बघा ना उदाहरण, काल मी 6 वाजता इथे आलो, त्यावेळी तर आमचे खजिनदार एकटेच झाडू मारत होते पटांगणामध्ये. म्हणजे मी बाकीच्या माझी विद्यार्थ्यांची प्रतारणा करतोय असं नव्हे, पण ते बघितलंय, जे मी माझ्या डोळ्याने बघितलंय. कानावरती विश्वास ठेवता येत नाही, कारण कान हा नेहमी धोका खात असतो, पण डोळ्याने बघितलंय. ती एकटाच सगळं पटांगण झाडत होती.
रात्री इथेच वस्तीला थांबली. येताना माझा कार्यक्रम चालू होता, तिथे मला आवाज दिला, "दादा, मी वस्तीला चाललो." तसे पुतणे लागतात, पण मला दादाच म्हणतात, तर जवळचं नातं आहे, काका पुतण्याचं, भावाचं असेल म्हणा. आणि रात्री इकडे वस्तीला थांबला. आम्ही सकाळी 10 वाजता आलो, तो माणूस सकाळी 12 वाजता घरी गेला फ्रेश होण्यासाठी. किती ह्या माजी विद्यार्थी चळवळीसाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलंय.
हो, चैत पुनवेची रात आज आली या वरात, धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसा जीव झाला येडा पिसा, त्याचा नाही भरवसा तोल राहीना. राखली मी मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. फिरतीच्या या रंग इतना बताए कोई, कैसे तुझसे दिल ना लगाए कोई. रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरी.
खूप खूप सुंदर या ठिकाणी तिने परफॉर्मन्स सादर केलेला आहे. जोरदार आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, तिचं कौतुक करूया. या ठिकाणी आपण पुन्हा एकदा लकी ड्रॉकडे वळतोय.
हॅलो.
बघूया कोण भाग्यवंत विजेते आहे.
आता झालेल्या या डान्स